रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग आहे त्या महामार्गाचा कोल्हापूर ते जवळपास नागपूरपर्यंत हा पर्यायी शक्तीपीठ महामार्ग जवळजवळ समांतरच आहे. बावीस किलोमीटर अंतर आहे, दोन रस्त्यात काही ठिकाणी दोन किलोमीटर आहे. खर्च दाखवला आहे तो अवाढव्य आणि प्रचंड असा आहे. म्हणजे याचा अर्थ हा ठेकेदारांच्यासाठी आणि राजकीय नेत्यांचा भ्रष्टाचार पोचण्यासाठी हा महामार्ग आहे. किलोमीटरसाठी पस्तीस कोटी रुपये तयार होतो, पण शक्तीपीठ महामार्ग हा एक किलोमीटरसाठी एकशे आठ कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे.
हा.
दररोज चाळीस लाख रुपये वसुली अपेक्षित असताना केवळ आठ ते नऊ लाख रुपये वसुली होत आहे. चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये एकर असेल तर त्या शेतकऱ्याला केवळ बारा ते तेरा लाख रुपये मोबदला मिळणार आहे.
हा.
शिवाय जमिनीचे दोन तुकडे होणार आहेत.
हा.
सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या महामार्गा हा महामार्ग आदमापूर ते औदुंबर हा बहात्तर किलोमीटरचा हा जो प्रदेश आहे त्याच्यामध्ये पाच नद्या वाहतात आणि ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात.
हा. हा.
त्याच्यावर पाच पूल येणार आहेत आणि या पाच पुलाचा जवळपास वीस किलोमीटर भराव जो येणार आहे तो भराव कार महापुराला कारणीभूत ठरणार आहे.
हा.
ह्या महामार्गाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा घपला पडणार आहे. त्या घपल्यामध्ये प्रत्येकाला हिस्सा हवा आहे म्हणून ती आता भाषा बदला बदलायला लागलेली आहे.
नमस्कार साहेब, काय सांगाल, शक्तीपीठ महामार्गाचे नियोजन आता चाललेलं आहे. बारा तारखेला शेतकरी मुंबईत धडक देणार आहेत. कशी तयारी आहे, कसं या विषयाकडे तुम्ही बघताय?
एक तर शक्तीपीठ महामार्ग हा पूर्णपणे अव्यवहारिक, तोट्यात जाणारा आणि विनाकारण भाविकांच्यावर आर्थिक भुर्दंड टाकणारा असा महामार्ग आहे.
हा. हा.
कारण सध्या प्रचलित असणारा रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग आहे त्या महामार्गाचा कोल्हापूर ते जवळपास नागपूरपर्यंत हा पर्यायी शक्तीपीठ महामार्ग जवळजवळ समांतरच आहे. काही ठिकाणी बावीस किलोमीटर अंतर आहे, दोन रस्त्यात काही ठिकाणी दोन किलोमीटर आहे. आणि या महामार्गाला जो खर्च दाखवला आहे तो अवाढव्य आणि प्रचंड असा आहे. म्हणजे याचा अर्थ हा ठेकेदारांच्यासाठी आणि राजकीय नेत्यांचा भ्रष्टाचार पोचण्यासाठी हा महामार्ग आहे. कारण या महामार्गाचं इतर महामार्गाशी जर तुलना केली तर साधारणपणे सहा पदरी महामार्ग हा एक किलोमीटरसाठी पस्तीस कोटी रुपये तयार होतो, पण शक्तीपीठ महामार्ग हा एक किलोमीटरसाठी एकशे आठ कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे, म्हणजे तिप्पट जवळपास.
हा.
आणि हा सारा पैसा भ्रष्टाचारात जाणार आहे.
ओके.
बारा जिल्ह्यातून जाणारे ज्या ज्या लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघातून हा रस्ता जातो त्यांना यातून मलिदा मिळणार आहे.
हा हा
जे एम एस आर डी सीचे अधिकारी असतील, मंत्री असतील, सरकारमध्ये उच्च पदात असतील, त्या सगळ्यांच्याकडे हा वाटा जाणार आहे आणि हा सारा पैसा भाविकांच्या टोलमधून वसूल होणार आहे. सध्या प्रचलित असणारा जो महामार्ग आहे कोल्हापूर नागपूर या रस्त्यावर नुकताच तो पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यामध्ये टोलमधून वसुली फारशी होत नाही.
हा ओके.
दररोज चाळीस लाख रुपये वसुली अपेक्षित असताना केवळ आठ ते नऊ लाख रुपये वसुली होत आहे.
हा
म्हणजे हा आधीचा रस्ता तोट्याचा असताना नवीन करण्यात काहीच अर्थ नाही.
ओके. साहेब, हजारो एकर हजारो एकर शेती पाण्याखाली जाणार आहे, सर्वे झालेला नाही, शेतकऱ्यांचा विचार केलेला गेलेला नाही, कसं बघताय याच्याकडे?
महापुराच्या दृष्टिकोनात शंभर टक्के शेतकऱ्यांचं तर थडगच बांधलं जाणार आहे, कारण समृद्धीच्या तुलनेनं शक्तीपीठ महामार्गाला जो काही मोबदला जाणार आहे तो केवळ चाळीस टक्के आहे. मी काही उदाहरणासहित स्पष्ट केलेलं आहे की एखाद्या भागामध्ये जर का बाजारभाव पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये एकर असेल तर त्या शेतकऱ्याला केवळ बारा ते तेरा लाख रुपये मोबदला मिळणार आहे.
हा हा
शिवाय जमिनीचे दोन तुकडे होणार आहेत.
हा
सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या महामार्गा हा महामार्ग आदमापूर ते औदुंबर हा बहात्तर किलोमीटरचा हा जो प्रदेश आहे त्याच्यामध्ये पाच नद्या वाहतात आणि ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, त्याच्यावर पाच पूल येणार आहेत आणि या पाच पुलाचा जवळपास वीस किलोमीटर भराव जो येणार आहे तो भराव कार महापुराला कारणीभूत ठरणार आहे.
हा हा हा
कोल्हापूर असेल, शिरोली असेल, त्याचबरोबर कराड असेल, सांगली असेल, या मोठ्या शहरांना दणका तर बसणार आहेच.
हा
शिवाय भोगावती काठ, वारणा काठ, पंचगंगा काठ, त्याचबरोबर दूधगंगा काठ आणि कृष्णा काठची जे छोटी मोठी खेडी आहेत ती खेडी अक्षरशः बेचिराख होणार आहेत, पाण्यात जाणार आहे, चाळीस चाळीस दिवस पाणी हटणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि या संदर्भातलं काही उपाययोजना सध्याचा जो डी पी आर आहे शक्तीपीठचा त्याच्यामध्ये केलेले दिसून येत नाही. आणि म्हणून एकतर केवळ हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे म्हणून दुर्लक्ष करून चालणार नाही, तर सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेला महापुरात लोटणारा हा महामार्ग आहे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
ओके. दुसऱ्या बाजूला साहेब, कालपर्यंत शक्तीपीठ होऊ देणार नाही अशी जनतेला ग्वाही देणारे मंत्री आज खाजगी व्यक्तिगतरित्या पाठिंबा व्यक्त करतायत, कसं बघताय या भूमिकेकडे?
त्याचं कारण ह्या महामार्गाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटीचा घपला पडणार आहे. त्या घपल्यामध्ये प्रत्येकाला हिस्सा हवा आहे म्हणून ती आता भाषा बदला बदलायला लागलेली आहे.
म्हणजे व्यक्तिगत पैसे मिळणार आहेत आणि यांचं हे सुरू आहे असं म्हणायचं.
शंभर टक्के समर्थन करणारे हे काही आमिषापोटीच समर्थन करीत आहेत.
माजी जिल्हा परिषद सदस्य राम शिंदे यांनी पण पाठिंबा व्यक्त केला आहे याला मेळाव्यामध्ये. कसं?
त्यांना असा भ्रम होता, त्यांना कोणीतरी सांगितलेलं होतं की तुम्हाला एकरी दोन कोटी रुपये मिळणार आहेत, त्यांची जमीन जाणार आहे, त्या आमिषापोटी ते बोलले.
हा हा
आता त्यांची भाषा बदललेली आहे.
बारा तारखेच्या धडकेनंतर काय अग्रेसिव्ह भूमिका असणार आहे का? काय नेमकं त्यापुढचं धोरण असणार आहे आपलं शक्तीपीठ संदर्भात?
मी स्पष्ट करतो की हे हा लढा केवळ शेतकऱ्यांचा नाही, या परिसरात आदमापूर ते औदुंबर या परिसरामध्ये शहरी असोत की ग्रामीण असोत, जे काही लोक राहतात त्यांना त्यांना महापुरातून वाचवायचं असेल तर शक्तीपीठाला विरोध केला पाहिजे.
हा हा ओके, धन्यवाद साहेब, आपण वेळ दिल्याबद्दल, आपली भूमिका स्पष्ट केल्याबद्दल. Yes yes, thank you.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.